शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
संच मान्यता दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसनुसार खाजगी अनुदानित शाळामध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे रिक्तपदी समायोजन प्रक्रियेबाबत शिक्षणाधिकारी यांचे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे आदेश. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑनलाईन संच मान्यता आपणास वितरित करण्यात आलेल्या आहेत. सदर संच मान्यतेनुसार आपल्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती मागवण्यात आली होती. संबंधित संस्था आणि शाळेंनी सादर केलेल्या माहितीनुसार अतिरिक्त असणाऱ्या शिक्षकांची प्रवर्गानुसार यादी व अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांची यादी संदर्भ क्रमांक चारनुसार प्राप्त झालेल्या माहितीनुसार अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांची संभाव्य अंतिम यादी तयार केली आहे. त्याची प्रत सोबत जोडलेली आहे. सदर यादीतील अतिरिक्त शिक्षकांनी आपली माहिती बरोबर तसेच मूळ नेमणूक दिनांक बरोबर असल्याची खात्री करावी. जर नेमणूक दिनांकाबाबत काही त्रुटी असतील तर त्या योग्य त्या पुराव्यासह संबंधित लिपिक यांच्या निदर्शनास आणाव्यात. ऐनवेळी सदर त्रुटी निदर्शनास आणल्यास व समायोजन प्रक्रियेत व्यत्यय निर्माण केल्यास त्यांची जबाबदारी शाळा मुख्याध्यापक व संबंधित अतिरिक्त शिक्षक यांची राहील, याची नोंद घ्यावी. आपल्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये सोबत सादर केलेल्या अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांची यादी संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणावेत व दिनांकित स्वाक्षरीची पोच घेण्यात यावी. अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे सदर यादीबाबत आक्षेप असल्यास संबंधितांचे आक्षेप संस्थेकडे लेखी स्वरूपात प्राप्त करून घेण्यात यावे. सदर आक्षेपाबाबत संस्था स्तरावर सुनावणी घेऊन आक्षेपाचे निराकरण करावे. सदर सुनावणीचे इतिवृत्त तयार करण्यात यावे. आक्षेपाचे निराकरण करीत असताना M E P S Act एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियमानुसार तसेच महाराष्ट्र शासन शालेय व क्रीडा शिक्षण विभाग यांचेकडील व शासन निर्णय दिनांक चार दहा एक दोन हजार सतरानुसार आवश्यक त्या कागदपत्रांची पडताळणी करून नियमोचित कार्यवाही करावी. कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आक्षेप नसल्यास संबंधित अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे लेखी स्वरूपात ना हरकत प्रमाणपत्र घेऊन या कार्यालयाकडे सादर करण्यात यावे.
अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे आक्षेपाचे निराकरण संस्थेने घेतलेल्या सुनावणीमध्ये न झाल्यास संबंधित अतिरिक्त असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या कार्यालयाकडे दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस व तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लेखी स्वरूपात आक्षेप आवश्यक त्या पुराव्यासह सादर करण्यात यावेत. काही संस्थांमध्ये, शाळांमध्ये या यादी व्यतिरिक्त कर्मचारी आहेत, तथापि त्यांची नावे अद्यापही या कार्यालयात सादर करण्यात आलेली नाहीत. सदर अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्याचे समायोजन न झाल्यास त्या सर्वस्वी संस्था जबाबदार राहील. तसेच अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वेतनाची जबाबदारी देखील संस्थेची राहील. अतिरिक्त कर्मचाऱ्यांची माहिती व रिक्त पदांची माहिती अयोग्य असल्यास, दिशाभूल करणारी माहिती सादर केल्याने समायोजन चुकीच्या पद्धतीने झाल्यास व याबाबत न्यायप्रविष्ट प्रकरण उद्भवल्यास या संबंधित संस्था जबाबदार राहील याची नोंद घेण्यात यावी. काही संस्था जाणून बुजून व हेतुपुरस्सर अतिरिक्त कर्मचाऱ्यांची माहिती व रिक्त पदांची माहिती देत नसल्याचे व चुकीच्या पद्धतीने दिल्याचे निदर्शनास आलेले आहे. याबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्यास किंवा न्यायप्रविष्ट प्रकरण उद्भवल्यास या सर्वस्वी संस्था जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. रिक्त व अतिरिक्त पदांची माहिती चुकीच्या पद्धतीने सादर केल्यास रिक्त पदे पवित्र पोर्टलवरून भरण्यास परवानगी नाकारण्यात येईल याचीही नोंद घेण्यात यावी, असे आदेश संजय नाईकवाडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, पुणे जिल्हा परिषद पुणे यांनी जिल्ह्यातील सर्व अनुदानित व अंशतः अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक व संस्थेना केलेला आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक, पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यवाहीप्रमाणे इतरही जिल्ह्यात कारवाई तात्काळ होईल का याकडे राज्यातील अतिरिक्त शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.